आयुष्य पुन्हा मिळणार नाही हो. इथून जर संधी हुकली पुन्हा खूप खेळ खेळायचे आपल्याला. किती चौऱ्याऐंशी लक्ष येऊन खेळ खेळायचे आहेत. पुन्हा आपली निवड योग्य पाहिजे, आपल्याला जागा चांगली मिळाली पाहिजे. आपल्याला ज्या जागेवर थांबायचंय त्या जागेने आपल्याला गारवा दिला पाहिजे, गारवा. बरं का, तुकोबाराय म्हणतात त्या ठिकाणावर गेल्यावर ओलावा मिळाला पाहिजे, छाया मिळाली पाहिजे.
करा छाया कृपेची, करा छाया कृपेची, करा छाया कृपेची.
ओल छाया, तुका म्हणे तया ठाया ओल छाया कृपेची. संतांच्या जागेवर ओलावा आहे, छाया आहे आणि कृपा आहे. तीन शब्द. जिथे ओलावा नाही, छाया नाही, कृपा नाही, अशा ठिकाणी वेळ घालवून तुमच्या जीवनाचं काय होणार आहे हा प्रश्न स्वतःला करणं म्हणजे परमार्थाची सुरुवात होणं. म्हणून तर तुकाराम महाराज म्हणाले, परमार्थ नव्हे लेकुराच्या गोष्टी, परमार्थ नव्हे लेकुराच्या गोष्टी,
परमार्थ नव्हे लेकुराच्या गोष्टी, परमार्थ नव्हे लेकुराच्या गोष्टी.
नाही पोटी आणो ताप, नाही पोटी दगडाहून जेव्हा करावा कठीण, दगडाहून जेव्हा करावा कठीण. दगडाहून आता काय म्हणले महाराज बघा, ऐका प्रमाण नीट ऐका. कीर्तन कमी ऐकायचं पण काय सांगतो बा हे ध्यानात ठेवा. परमार्थ नव्हे लेकुराच्या गोष्टी, लहान मुलांचा खेळ म्हणजे परमार्थ नव्हे. पुढे उत्तरार्ध काय म्हणाले बघा, जवणाही पोटी अनुताप, पोटात अनुताप नाही तोपर्यंत परमार्थाच्या गोष्टी लहान मुलासारख्या आहेत. माळकरी होताना अनुताप पाहिजे का पश्चाताप पाहिजे? दोन शब्द आहे अलंकार, एक अनुताप आहे आणि दुसरा पश्चाताप. मग कोणता पाहिजे? घरचे लई कदरले बाबा, द्या माळ घालून एकदाची मला, हा हा पश्चाताप. काय हा? हा टिकलच याची खात्री नाही दत्तू मामा, टिकल का याची खात्री नाही. पश्चाताप टिकला तर टिकल, नाही तर महिन्यातून माळ काढून पण टाकेल. दिवसेंदिवस निघून चालले, माझं वय निघून चाललं, मी ह्या बायांचा धनी झालो, आता सुधारलो पाहिजे, याचं नाव अनुताप आहे. हा जन्म पुन्हा मिळणार नाही. मानव देहाला येऊन मी काय करतो ही माझी चूक आहे, याचं नाव अनुताप आहे. विठ्ठल. आणि तुकाराम महाराज आजच्या अभंगामध्ये अनुतापच शिकवतात. याजसाठी केला होता अट्टा.